टाका ग्राउंडवर होणाऱ्या उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेच्या सुरक्षेचा जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून आढावा. भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ 8 एप्रिलला 1 वाजता हिंगणघाट शहरातील टाका ग्राउंडवरती उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं असून यावेळी शहरातील सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात येत आहेत. आज 7 एप्रिलला 2 वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्यासह उत्तर प्रदेशचे DIG यांनी घटना सभास्थळी भेट देऊन सभास्थळाचं निरीक्षण करून संपूर्ण सुरक्षेसंदर्भात आढावा देऊन अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या ठिकाणी संपूर्ण सुरक्षेसाठी 500 पोलीस कर्मचारी व 100 पोलीस अधिकारी तैनात राहणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांनी दिली आहे. यावेळी हिंगणघाटचे प्रभारी ठाणेदार वृष्टी जैन यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.
2024 रोजी आपल्या इथे योगी आदित्यनाथ, माननीय मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे येणार आहेत. तर त्या अनुषंगानं आपण मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आपण टाका ग्राउंड इथे देणार आहोत. तर जवळपास आपल्याकडे 500च्या पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी, महिला आणि पुरुष, तसेच 100च्या जवळपास पोलीस अधिकारी, DYSP, PI, PSI, API आणि बराच इतर शाखेचे कर्मचारी आपल्या इथे हजर होणार आहेत. तसेच आम्ही यानिमित्त आपण दोन पार्किंग स्लॉट दिले आहेत, पण त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. एक आंबेडकर पुतळा यांच्या पाठीमागे, तसेच दुसरा नूतन विद्यालय इथे. तसेच इतरही आपण ट्रॅफिकच्या अनुषंगानं पॉईंट शहरामध्ये विविध ठिकाणी दिलेले आहेत. तसेच रोड बंदोबस्त आहे, ते येणाऱ्या जे काही सभेसाठी येणारे इसम आहेत किंवा व्यक्ती आहेत, यांना आपली विनंती आहे की त्यांनी आपापले जे वाहन आहेत त्या पार्किंग जिथे अलोकेट केलेले आहेत त्याच ठिकाणी पार्क करतील आणि सभेसाठी पायदळ येतील. आणि तसेच मोठ्या प्रमाणात आपण बंदोबस्त केलेला आहे उद्या सभेसाठी.